अतुल भैया चव्हाण यांच्या संकल्पनेतून पंढरपूरचे भूमिपुत्र म्हणून माझा, पंढरपूरचे भूमिपुत्र म्हणून अभिजित आबा आणि पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार म्हणून समाधानदादा आवताडे या तिघाच्या सत्काराचं नियोजन अतुल भैया आपण करून या तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा संदेश दिला, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो. बांधवांनो, या सत्काराला उत्तर देत असताना मी आणि आबा महाविकास आघाडीचे आमदार आहेत आणि समाधानदादा आवताडे हे महायुतीचे आमदार आहेत आणि मग समाधानदादाला अडचण येईल म्हणून कदाचित मला पहिल्यांदा बोलण्याची संधी दिली असावी. पण दादा, माझा स्वभाव असा आहे, माझं आडनाव खरे आहे आणि मला खोटं बोलायला जमत नाही. मग एक आता वक्त्यांनी सांगितलं की 3 महिन्यात आमदार झालो, तर मी आपल्याला सांगू इच्छितो की 3 महिन्यात आमदार नाही, तर 2018 पासून मोहोळ मतदारसंघामध्ये काम करत असताना 19ला काही अपरिहार्य कारणानं मला उमेदवारी मिळाली नाही, म्हणून न डगमगता पुन्हा मोहोळ मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक काम उभं केलं. मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, ही संकल्पना सर्वप्रथम मोहोळ मतदारसंघामध्ये मी राबवली. आणि गेल्या वर्षी ज्यावेळेला दुष्काळ पडला त्यावेळी मोहोळला प्यायला पाणी नव्हतं. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झाल्यानंतर सुद्धा आमच्या आया बहिणीला डोक्यावरती हंडा घेऊन पाणी भरावं लागतं, एवढी लाजिरवाणी गोष्ट या मोहोळ शहरामध्ये होती, मोहोळ तालुक्यामध्ये होती. मोहोळची नगर परिषद 20-20 दिवस मोहोळ शहराला पाणी देत नव्हती. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 वर असणारं हे मोहोळ शहर आणि बाजूला जाणारी रेल्वेची लाईन या दोन्हीच्या मध्ये वसलेलं हे शहर एक मोठी बाजारपेठ म्हणून उदयास आली असती. परंतु दादागिरी, झुंडशाही, तानाशाही आणि हुकुमशाहीच्या जोरावरती अनगरकरांनी गेली 50 वर्षे तिथं राज्य केलं. हा विजय असा तसा नाही आम्ही मिळवला. हा 5-6 वर्ष त्या मतदारसंघात काम करत असताना शेतकरी असेल, कामगार असेल, कोण आजारी पडला असेल तर त्याला औद्योगिक आरोग्याची मदत करणं असेल, कुणाच्या गरीबाचं लग्न असेल तर त्या गरीबाला लग्नाला मदत करणं, अनेक पद्धतीच्या काम या मोहोळ मतदारसंघामध्ये उभं केलं. आणि ज्या वेळेला मोहोळमध्ये आम्ही काम करत होतो त्यावेळी आमच्या बरोबर माझ्या तर बाबतीमध्ये समाधान दादा, ज्या वेळेला मला उमेदवारी तर जाहीर झालीच नव्हती, अभिजित आबा पाटील उमेदवार जाहीर झाले होते आणि मोहोळ मतदारसंघामधून माजी आमदार रमेश कदम यांची मुलगी यांना तिकीट देण्यात आलं होतं. परंतु जनमताचा रेटा काय असतो हे मोहोळच्या जनतेने दाखवून दिलं. आणि शेवटच्या दिवशी अभिजित आबा तुम्ही माढ्यामध्ये प्रचाराला लागला होता, समाधान दादांनी पहिली बाजी मारली होती, तेही मैदानात उतरले होते, त्यांनी तटबंदी बी मजबूत केली होती, त्यामुळे दादाला जास्त विरोध नव्हता. परंतु माझ्या बाबतीमध्ये फार विचित्र परिस्थिती होती. 19लाही मला उमेदवारी नाकारली आणि 24ला सुद्धा मला उमेदवारी नाकारली. एवढं मोहोळ मतदारसंघात प्रचंड काम केल्यानंतर सुद्धा दादा ज्यावेळी दुष्काळ पडला होता त्यावेळी 20-20 हजार लिटरचे 17 टँकर घेऊन मी मोहोळच्या जनतेला पाणी पाजण्याचं काम करत होतो.
याचा आवाज येते का? याचा आवाज, याचा आवाज येते का? जरा थोडं जात बसता
मोहोळच्या त्या माझ्या माता भगिनींचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता, आजारी माणसाला मदत केलेली माझ्या पाठीशी होती, मागं त्या शेतकऱ्याला रस्ता दिला होता त्याची आशीर्वाद माझ्या पाठीशी होते.
थोडं पाठीमागं सारखं. पडेल वजन.
माझ्याकडे आलेल्या माणसाला कधी खाली हात मी पाठवलं नाही. आणि दुसरीकडे ज्याच्या घरात 50 वर्षाची सत्ता होती त्याच्याकडे गेल्यानंतर तुम्हाला चाय सुद्धा मिळत नव्हता, अशी परिस्थिती होती.
इथं उभारून घेता का?
आणि मग शेवटच्या दिवशी
स्टॉप कर की.
आमच्या मोहोळ मतदारसंघामधले सगळ्या पक्षाचे नेते पवार साहेबांना बारामतीला भेटले. काका साठे होते, मनोहर डोंगरे होते, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना माझ्याबरोबर होती, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना माझ्याबरोबर होती. दादा, तुमच्या माहितीसाठी सांगतो, दोन्ही शिवसेना महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जर कुठे एकत्र आल्या असतील तर त्या मोहोळमध्ये एकत्र आल्या आणि ती किमया या राजू खरेंनी करून दाखवली. आणि मग दादा, भारतीय जनता पक्षाने सुद्धा दादा मला साथ दिली. फक्त अडचण एकच होती दादा, की कमळाबाई मला म्हणाले की दिवसा अडचण आहे दादा, तुला रात्री मदत करेल. पण पंढरपूरच्या कमळाबाईनं माझ्या विरोधात काम केलं दादा, हे आज इथं सांगितलं पाहिजे. आणि दादा, घड्याळ सुद्धा अर्ध माझ्या बरोबर होत. मी नशीबवान होतो दादा. ज्या वेळेला पवार साहेबांना तिकीट बदलायची वेळ आली तर पवार साहेबांनी काका साठेंना सांगितलं की काका, हे शेवटच्या क्षणी मला काय करायला सांगताय. मनोहर डोंगरे होते, त्यांच्या बरोबरचे सहकारी कचरे दादा होते आणि उत्तम व्यक्तिमत्वाची लोक मोहोळ मतदारसंघातली पवार साहेबांपाशी बसली. आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं, शिंदे साहेबांनी मला आशीर्वाद दिलेला होता, आपल्याही पक्षातले बुजुर्ग नेते माझ्याबरोबर होते आणि शेवटच्या दिवशी मला उमेदवारी मिळाली. पंढरपूरचा सुपुत्र म्हणून मोहोळ मतदारसंघाच्या रिंगणामध्ये एक तानाशाही, हुकुमशाही, दादागिरी आणि झुंडशाहीच्या विरोधामध्ये मी निवडणुकीला उतरलो होतो. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आम जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता. दादा, मोहोळमध्ये तर अशी किमया झाली की मोहोळ शहरामध्ये 15,000 दादा समाधान दादा मतदान पडलं. तुमच्या सरकारची लाडकी बहीण माझ्या मोहोळ शहरात चालली नाही, पण 20-20 दिवस पाणी न देणारी नगरपालिका किंवा तिथलं नेतृत्व, तिथल्या आया बहिणींनी पाणीवाला दादा म्हणून माझ्यावरती शिक्कामोर्तब केला आणि 15,000 पैकी 12,500 मतदान दादा मला पडलं. असं हे मोहोळ शहर काम करणाऱ्या पाठीची, काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी मोहोळच्या जनतेने यावेळेला साथ दिली. आपण म्हणाल्याप्रमाणे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे लोक ओपन माझ्यामध्ये प्रचाराला उतरले होते आणि मोहोळमध्ये एक नवा इतिहास झाला. आता मोहोळमधली परिस्थिती काय होती तुम्हाला माहिती आहे. 15 दिवसामध्ये आमदार करणं ही अनगरकरांची किमया होती, पण ह्या बारीनं हा राजू खरे 31,000 मताने निवडून आला. थोड्या थोड्या मताने नाही पंढरपूरचा सुपुत्र जिंकला, 31,000 जिंकून आला. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता समाधान दादा तुम्हाला बोलायचं आहे, जनतेला ऐकायचं आहे की समग्र वातावरणामध्ये. आणि मला खात्री आहे दादा, राजकारणाच्या पलीकड एक सामाजिक बांधिलकी जपणारे तुम्ही, मी आणि अभिजित दादा कार्यकर्ते आहोत. ज्यावेळी या मैदानामध्ये आम्ही उतरलो होतो, अभिजित आबा माढ्यामधून होते, मी मोहोळमधनं होतो. आपण पंढरपूर आमच्या भूमीतून होता आणि आम्हाला तिकडच्या भूमीत जावं लागलं. आम्हाला माढ्याकडे धावावं लागलं, मला मोहोळकडे धावावं लागलं. माझा मतदार तर तुळजापूरच्या बॉर्डरपर्यंत माझा मतदारसंघ आहे. कळमन शेवटचं गाव दादा, म्हणजे तुमच्या गोपाळपूरपासून जर चालू झाला तर त्या पाक तुमच्या मंगळवेढ्यानंतर ना ती कुरुल, कामती, सोलापूर, बाळा करत तसंच काकासाहेब साठ्याचा वडाळा करून त्या तुळजापूरच्या बॉर्डरला कळमनला मला जावं लागतं. एवढा मोठा मतदारसंघ आला. मला कोणतरी म्हणालं की अर्धा जिल्हा इथं आहे, अर्धा जिल्हा नाही, सोलापूरचा भाग सुद्धा माझ्या मतदारसंघाला आहे. आणि अशा पद्धतीचा एक मोठा मतदारसंघ. आणि या मतदारसंघामधून ज्यावेळी आम्ही निवडणुकीला उभारलो तर बांधवांनी ही गोष्ट आपल्याला कळली पाहिजे. आज आमचा सत्कार करत असताना आम्हाला निश्चितपणाने आनंद झाला, तुम्हालाही आनंद झाला. पण ह्या मैदानामध्ये ज्या वेळेला आम्ही उतरलो होतो तर पंढरपूरची शिदोरी घेऊन आम्ही पुढच्या निवडणुका जिंकण्यासाठी उतरलो होतो. परंतु आम्हा दोघांना बी, आबा असेल मी असेल, हे कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेले नाहीत म्हणून पंढरपूरची 2-3 घराणी आम्हाला पाडण्याचं काम करत होते. दादा, 2014ला नरेंद्र मोदी सुद्धा आले पंढरपूरला सभेला, बोले यांना निवडून द्या प्रचंड मताने परिचारकला. दादा, मोदी येऊन सुद्धा परिचारक पडले. म्हणजे विचार करा की मोदी सुद्धा त्यांच्या कामाला.